राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या घरावर हल्ला केल्या प्रकरणात संपकरी एसटी कर्मचाऱ्यांचे वकील गुणरत्न सदावर्ते यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर एसटी कर्मचाऱ्यांनाही न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे आणि तुरुंगात पाठवण्यात आले. त्यामुळे आंदोलक कर्मचारी आणि त्यांचे वकील सदावर्ते दोघांच्या अडचणी वाढलेल्या आहेत.
एसटी संपाचं नेतृत्व करणारे वकील ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. शरद पवार यांच्या घरावर शुक्रवारी झालेल्या हल्ल्या प्रकरणात न्यायालयानं सदावर्तेंना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शरद पवार यांच्या घरावर झालेल्या हल्ल्यानंतर राज्यभर त्याचे तीव्र पडसाद उमटतायत. त्याचवेळी मुंबईतील किला कोर्टात या प्रकरणी सुनावणी झाली. पोलिसांनी अटक केलेल्या गुणरत्न सदावर्तेंसह 110 आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलंय. यावेळी कोर्टानं सदावर्तेंना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
कामावर जाण्याची डेट सुद्धा फिक्स केली. सदावर्ते साहेबांनी सांगितलं, तुम्ही भगवान महावीर, तुम्ही गौतम बुद्ध यांची आठवण करा आणि तुम्ही शांततेच्या मार्गाने घ्या, तुम्ही मेडिटेशन करा आणि जॉईनिंग करण्याची डेट आम्ही तुम्हाला सांगू. पण असं असताना सुद्धा हे कारस्थान रचलेलं आहे. आजच त्या कालच सुप्रिया सुळे कशा आल्या, सुप्रिया सुळे कशा आल्या?
दुसरीकडे शरद पवार यांच्या घरावर हल्ला करणाऱ्या 109 आंदोलकांचा जामिनाचा अर्ज कोर्टानं फेटाळला. या सर्व आंदोलकांना कोर्टानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
जो बाकी 109 या जो लोग थे उनको अदालत ने जुडिशल कस्टडी में भेजा है. उसमें एक ऑब्जर्वेशन दिया है अदालत ने कि सदावर्ते जी को हम पुलिस कस्टडी में दे रहे हैं और 2 दिन की जांच जो 11 तारीख तक रहेगी, उसमें अगर कुछ निष्पन्न हुआ कॉन्स्पिरेसी का मामला तो ये आरोपियों को दोबारा कस्टडी में ले सकती है.
शनिवारी किला कोर्टात सरकारी वकील प्रदीप घरत आणि गुणरत्न सदावर्तेंचे वकील महेश वासवानी यांनी जोरदार युक्तिवाद केला. सरकारी वकील प्रदीप घरत यांनी सदावर्तेंना 14 दिवसांची पोलीस कोठडी देण्याची मागणी केली. यावेळी त्यांनी सदावर्तेच पवारांच्या घरावरच्या हल्ल्याच्या मागे असल्याचं सांगत अनेक दावे केले. सदावर्तेंनी चिथावणीखोर वक्तव्य केली. शरद पवार, अजित पवार, अनिल परबांविरोधात विधानं केली. बारामतीला जाण्याचं देखील ठरलं होतं. गरीब एसटी कर्मचाऱ्यांना भडकवलं गेलं. आंदोलनकर्त्यांनी पोलिसांवर हल्ला केला. यामागे नेमकं कुणाचं डोकं याचा तपास करायचा आहे. घटनास्थळाचं सीसीटीव्ही फुटेज जप्त करण्यात आलंय.
प्रदीप घरत यांनी सदावर्तेंवर आरोपांची सरबत्ती केल्यानंतर सदावर्तेंचे वकील महेश वासवानी युक्तिवादासाठी उठले.
भास्कर साहेबांचा
यावेळी त्यांनी सरकारी वकिलांचे सर्व आरोप फेटाळून लावले.
युक्तिवाद चालू 122
FIR मध्ये अनेक गोष्टी मॉडिफाईड केल्या गेल्या. बारामतीला जाऊन आंदोलन करणार असं बोललं गेलं होतं. घरात घुसू असं सदावर्ते कधीच बोलले नाही. घटना घडली तेव्हा सदावर्ते कोर्टात होते. नंतर सदावर्ते घरी गेले, पळून गेले नाही.
उसको गिरफ्तार करके भी लाए तो हमारी ये भूमिका थी कोर्ट में कि उसको कस्टडी की कोई जरूरत नहीं है, उसके पास से कोई रिकवरी करना नहीं है चीज, वो अदालत से छोड़ के भाग जाएगा, अदालत छोड़ के मुकदमे से भाग जाएगा ऐसा भी नहीं है। उसका घर मकान फिक्स है, वो किसी विटनेस को इंटरफेयर नहीं करेगा।
शरद पवार यांच्या घरावरील हल्ल्यानंतर आंदोलक कर्मचारी आणि त्यांचे वकील असलेले gunaratna sadavarte यांच्याही अडचणी वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news 18 Lokmat.